नवीन घर घेण्याचा तुमचा उत्साह लगेच अनुभवण्यासाठी नाना मास्तर नगरमधील आमच्या लवकरात लवकर ताबा मिळवण्यास सज्ज असलेल्या रिलीव्ह प्रोजेक्टकडून साकारले जाणारे वास्तव रेसिडेन्सी याला आपण अवश्य भेट द्या. नवीन रेल्वे स्टेशनपासून अगदी हाकेच्या अंतरावर सुसज्ज असा ॲम्युनिटी आणि उत्तम दर्जाचं बांधकाम, प्राईम लोकेशन अशा वैशिष्ट्यपूर्ण असलेल्या कर्जतमधील एकमेव प्रोजेक्ट वाजवी दरामध्ये उपलब्ध. अजूनही भरपूर काही, तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. माहितीसाठी संपर्क साधा नऊ सात सहा पाच एक सात सहा पाच एक चार, नऊ सहा सहा पाच नऊ आठ नऊ एक एक एक, नऊ सात सहा तीन तीन शून्य शून्य सहा एक एक.
राष्ट्रवादीचे माजी नगरसेवक उमेश गायकवाड यांच्या वाढदिवसानिमित्त कर्जत शहरामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन त्यांच्याकडून करण्यात आलं होतं. वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पाडण्यात आला. यावेळेला विविध ठिकाणी वृक्षारोपण करण्यात आलं. एकीकडे कर्जतच्या जंगलात बिल्डिंग यांचं राज्य सुरू आहे. या दृष्टीनं पर्यावरणाचं संतुलन राखण्यासाठी वृक्षारोपणाचा कार्यक्रम पार पडला. जीवन शिक्षण विद्या मंदिर तसंच स्मशानभूमीमध्ये वृक्षारोपण मोठ्या प्रमाणात करण्यात आलं. अमृत हर्बल इंडस्ट्रीज यांचे डी एम श्री चैतन्य निकम यांच्या माध्यमातून आरोग्य शिबिर राबवण्यात आलं. त्यामुळे आरोग्य शिबिर सुद्धा कर्जतकरांसाठी महत्त्वाचं ठरलंय. उमेश गायकवाड हे वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक उपक्रम राबवणारे नगरसेवक नेहमीच ठरतात. तसंच उमेश गायकवाड यांचं राजकीय वजन कर्जत शहरामध्ये राष्ट्रवादीच्या वतीनं वाढताना दिसून येत आहे. तसंच विद्यार्थ्यांचा गौरव सुद्धा उमेश गायकवाड यांच्याकडून यावेळी करण्यात आला. त्यामुळे विद्यार्थ्यांना शाबासकीची थाप गायकवाड यांनी दिली. आरक्षण पडलं तर उमेश गायकवाड हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार असणार आहेत. त्या दृष्टीनं राष्ट्रवादीमध्ये जोरदार तयारी करण्यात येत आहे. सामाजिक बांधिलकी जपणारे राजकारणी नेता अशी त्यांची ओळख आहे. त्यामुळे वाढदिवसानिमित्त अनेक दिग्गज नेत्यांनी फोन करून त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्तानं उपक्रम राबवून कर्जतकरांना काहीतरी देण्याचं काम गायकवाड यांनी केलं हे मात्र नक्की.
माझा वाढदिवस येथे तेरा वर्ष मी हा वाढदिवस करतो. वाढदिवसाचं विशेष म्हणजे हे असतं का, येणारा जो दहावी किंवा बारावीचे विद्यार्थी असतं त्यांना दहावीनंतर काय किंवा बारावीनंतर काय हे जो माणूस कन्फ्युजन होतो, ते कन्फ्युजन दूर करायचं एक काम माझ्या दृष्टीतून कुठेतरी होतो. कारण मुलांचं सगळीच काही मुलांचे शिक्षक शिक्षित नसतात, काही अनाडी असतात, काही सुशिक्षित असतात, कुठे अशिक्षित असतात. तर त्याच्यामध्ये सगळ्यांना प्रॉपर गाईड मिळण्यासाठी आपल्याला त्या मुलांचं एक करिअर गायडन्स किंवा मुलं ही आपल्याला येणाऱ्या भविष्य भविष्य असतं ह्या ज्या आपल्या भारताचं, तर त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी खूप चांगल्या गोष्टी करण्यासाठी आणि इतर खर्च पार्टी बिर्टी हे करण्यापेक्षा काहीतरी मुलांसाठी एक चांगला का उपक्रम करण्यासाठी हा माझा तेरावं वर्ष आहे मी हे कार्यक्रम राबवतो. त्यातून मला एक आनंद भेटतो का आमच्या वेळी आम्हाला शिक्षण नाही भेटलं, त्याचं काही अनेक कारणे असो, पण येणारा आता खूप जग बदललेलं आहे, जग टेक्नॉलॉजीकडे चाललेलं आहे, तर त्याच्यातून विद्यार्थी कसे घडतील, चांगले होतील, हाच माझा उपक्रम, हाच माझा उद्देश असतो. म्हणून मी हे कार्यक्रम दरवर्षी राबवतो.
ज्ञानेश्वर बागडे, VikasNama.